विडी घरकुल भागातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर इथे क्रीडा सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात पार पडला.
विडी घरकुल भागातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरच्या प्रांगणात क्रीडा सप्ताहाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, संस्थेच्या सदस्या डॉक्टर राधिका चिलका या होत्या. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक वासुदेव इप्पलपल्ली, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका तनुजा मारपल्ली, पर्यवेक्षक सतीश मल्लाव, ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर हे उपस्थित होते. प्रारंभी वंदे मातरम, राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं. प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक वासुदेव इप्पलपल्ली यांनी केलं. पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती देवी आणि संस्थेचे मार्गदर्शक, संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमांचं पूजन आणि क्रीडाज्योत पेटवून उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांचा सत्कार राधिका चिलका यांच्या हस्ते करण्यात आला, तर डॉक्टर राधिका चिलका यांचा सत्कार मुख्याध्यापिका तनुजा मारपल्ली यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व खेळाडूंनी संचलन करून प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. या प्रसंगी जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांनी मार्गदर्शन केलं. प्रशालेतील विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय नरुटे यांनी, तर आभार प्रदर्शन गीता गोटीपामुल यांनी केलं.